आपल्या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी होत आहे. सर्वांना विनंती आहे की या ठिकाणी आपण स्थानापन्न व्हावं, बसून घ्यावं. आपले पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना विनंती आहे. बाकीचे सर्व आपले पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण कृपया
विकते भुजग्मया अग्निर्युवा मनवः सूर्यचक्षसो विश्वेनो देवा.
विजय असो. अशोकरावजी अगलावे साहेब, अशोकरावजी अगलावे साहेब,
भारतीय जनता पार्टीचा रावसाहेब पाटील दानवे साहब तुम आगे बढ़ो. रावसाहेब पाटील दानवे साहब तुम जनता पार्टीचा.
वैशालीताई बोडखे, कुमारी दीपाली पांगारकर, तो विक्रमजी अगलावे साहेब. महायुतीचा.
प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झाल्याचं जाहीर करतो. हे कार्यालय या ठिकाणून आपल्या जालना शहर आणि जालना जिल्ह्याची प्रचार यंत्रणा चालू राहणार आहे. भोकरदनला, जाफराबादला आज कार्यालय उघडलं, उद्या बदनापूरचं कार्यालय उघडणार आहे. काल पैठणचं कार्यालय ओपन केलं, दोन दिवस अगोदर फुलंब्रीचं कार्यालय ओपन केलं. या लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा येतात, सहाचे सहा कार्यालय आता या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे. मला खात्री आहे की तेरा तारखेला जी निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये कमळ निशाणचं बटन दाबून लोक मला मतदार आपले लोकसभेत पाठवतील आणि या देशाचं प्रधानमंत्री पुन्हा तिसऱ्यांदा नरेंद्र मोदीला करतील, एवढीच मला स्वतःला अपेक्षा आहे. मित्र, जालन्यात काय केलं, काय झालं, जिल्ह्याचा विकास काय झाला, माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलेलं आहे. जागा कमी आहे, ट्रॉफिक जाम होते आणि त्यामुळे मी आपला जास्त वेळ घेत नाही. मी नेहमीच बोलतो, आपण ऐकता, अनेक सभा संमेलनं होतील. फक्त आपल्याला एक आग्रहाचं निमंत्रण आहे की आठ तारखेला अमित भाई शहा यांची जालन्याला सभा आहे, आपण सर्वांनी त्या सभेला यावं अशी विनंती करतो. आपण आल्याबद्दल आपले आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.